नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि मला ओळखलं जातं वेगवेगळ्या प्रयोगांसाठी. आंब्यामध्ये जगभरातले वेगवेगळे प्रयोग जे केले आणि भारतात जे नवीन नवीन प्रयोग आणले, तीन बाय बारा, तीन बाय सात, तीन बाय दहा, तीन बाय चौदा, तीन बाय पंधरा, चार बाय बारा असे विविध आंब्याचे प्रयोग आपण भारतात आणले आणि त्याचे रिझल्ट तुम्ही जर बघितले तर जबरदस्त रिझल्ट येतात. तुम्हाला कंट्रोल करता आला पाहिजे. दोन ते तीन प्रकार आहेत, वाढीच्या काळातल्या छाटण्या, उत्पादन काळातल्या छाटण्या आणि खरड छाटणी. तीन बाय बारा फूट जर तुमची आंब्याची बाग असेल तर बारा वर्षानंतर तुम्हाला एक खरड छाटणी करावी लागते. तीन बाय दहाची जर लागवड असेल तर दहा वर्षांनी खरड छाटणी कर करावी लागते आणि त्याने कंट्रोल करून तुम्ही अशा बागा डेव्हलप करू शकता. लक्षात घ्या. आता जर तुम्ही यूट्यूबवर बघितलं तर एखादा येतो आणि म्हणतो हे शक्य नाही, एकात एक पानं घुसतील, एकात एक झाडं घुसतील, एकात एक मुळ्या घुसतील, त्याला उत्पादन येणार नाही, अमुक होणार नाही, ढमुक होणार नाही, हे होईल. अरे तुला कंट्रोल करता येत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला प्रशिक्षण घेणे गरजेची गोष्ट आहे. टेक्निकल गोष्टी, टेक्निकल बाबी समजून घ्यायच्या. इस्रायल जर्मन टेक्नॉलॉजी म्हणजे काय, तीन तीन फुटावर झाडं लावली, चार चार फुटावर झाडं लावली, तीन बाय चौदा केले, तीन बाय बारा केलं म्हणजे इस्रायल तंत्रज्ञान झालं असं नाही मित्रांनो. हे करण्यासाठी तुम्हाला टेक्निकल पर्सन पर्सनची गरज आहे आणि तुम्ही जर प्रत्यक्ष प्रशिक्षण घेतलं तर वाढीच्या काळातल्या, उत्पादन काळातल्या छाटण्या आणि खरड छाटणी याच्याबद्दल टेक्निकल माहिती पाहिजे. इथं आम्ही वेगवेगळे प्रयोग केले, चांगला बाहेर येतो म्हणजे असं डायरेक्ट येत नाही, तर त्याला टेक्निकल जावं लागेल आणि ते टेक्निकल बाबींचा अभ्यास करूनच तुम्हाला अशा प्रकारे उत्पादन घेता येईल, अशा प्रकारे सेटिंग मिळेल. नॉन टेक्निकल लोक तुम्हाला जे यूट्यूबवर शिकवत आहेत किंवा प्रत्यक्ष शिकवत आहेत त्यांना ह्या गोष्टी माहीत नाही. याचा निर्माताच मी आहे. हे मीच प्रयोग भारतात आणले दोन हजार दहा साली आणि त्याच्यानंतर हे टेक्निकल छाटण्या, टेक्निकल कंट्रोल, टेक्निकल तुम्हाला बुरशीनाशकं, कीटकनाशकं, खतांच्या मात्रा, फवारणी शेड्यूल ह्या सगळ्या मॅनेज करून अशा प्रकारच्या आंबा बागा डेव्हलप करता येतात, जेणेकरून त्याची हाईट दहा ते बारा फुटवा फुटावरच ठेवून हाताने आंबे तोडता येतील, त्याला बॅगिंग करता येईल आणि एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार करेल, एक्सपोर्ट करता येईल तुम्हाला. तुमच्या कुटुंबातीलच लोक हाताने आंबे तोडता येतील, कारण ही शेवटची पिढी आपली की जी झाडावर चढणारी होती, याच्यानंतर झाडावर, आंब्याच्या झाडावर चढायचं चढणारी लोकच मिळणार नाही. त्याच्यामुळे झाडं कंट्रोल करा, जास्तीत जास्त एकरी तीन बाय बारा फुटावर बाराशे पंचवीस झाडं बसवा किंवा एकरी तीन बाय चौदा फुटावर एक हजार झाडं बसवा, जबरदस्त उत्पादन घ्या. आतापर्यंत तुम्ही जर केलं असेल की भारत देशामध्ये विविध राज्यांमध्ये तेहतीस बाय तेहतीसवर लागवडी केल्या आणि त्यात एकरी फक्त चाळीस झाडं बसली. आपल्याकडे क्लोज प्लांटेशन इस्रायल जर्मन टेक्नॉलॉजीमध्ये तीन बाय बारा फुटावर बाराशे पंचवीस झाडं बसतात किंवा तीन बाय चौदा फुटावर एक हजार झाडं बसतात आणि अप्रतिम जबरदस्त बहार आणतो, जबरदस्त उत्पादन घेतो. हे शिकायचं जर असेल तर तुम्ही मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे मोफत प्रशिक्षण घ्या आणि अशा पद्धतीने लागवडी आणि जबरदस्त तुमची ही बाग फुलू शकता. तुम्ही नोकरी करत असाल, तुम्ही उद्योगधंदा करत असाल, तुम्ही डॉक्टर असाल, इंजिनियर असाल आणि तुमची घरी जमीन पडून राहिलेली असेल तर ती पडून देऊ नका. अशा पद्धतीने लागवडी करा आणि जबरदस्त एकरी सहा ते सात टन उत्पादन घ्या आणि जबरदस्त उत्पादनाबरोबर तुमच्या कुटुंबाला एक आर्थिक आधार द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.